शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी जुनी पेन्शन योजना संघटनेच्या वतीनं आज जिल्हा परिषदेसमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. DCPS आणि NPS या पेन्शन योजनेतील अडचणी दूर कराव्यात, 12 वर्ष सेवा झालेल्या शिक्षकांच्या वरिष्ठ वेतन श्रेणीचा प्रस्ताव तातडीनं मंजूर करावा, अशी मागणी करण्यात आली.
महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं Kolhapur जिल्हा परिषदेसमोर आज धरणं आंदोलन करण्यात आलं. 1 नोव्हेंबर 2005 नंतर नेमणूक मिळालेल्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना अंशदायी पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. ही योजना राष्ट्रीय पेन्शन योजनेत समाविष्ट केली आहे, पण NPSमध्ये रक्कम वर्ग करताना अनेक अडचणी येत आहेत. आंतरजिल्हा बदलीच्या शिक्षकांना अशा अडचणींना सामोरं जावं लागतंय. 12 वर्ष सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांच्या वरिष्ठ श्रेणीचा प्रस्ताव 2 वर्षांपासून प्रलंबित आहे. जाणीवपूर्वक त्रुटी काढून हा प्रस्ताव प्रलंबित ठेवला जातोय, असा आरोप संघटनेच्या वतीनं करण्यात आलाय. जिल्हा परिषद आणि शासनानं तातडीनं याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. आंदोलनात विजय रामाणे, अमर वरुटे, निलेश कारंडे, बालाजी पांढरे, आरती पवार, संजय भोसले, विश्वनाथ बोराटे, प्रमोद पाटील, संगीता कडूकर यांच्यासह शिक्षक सहभागी झाले होते.